एका ताईने मला कमेंट केलं या की Rupali Tai, दाजी किती चांगलं येत. चांगलं बरं, त्यांचा चांगुलपणा थोडक्यातच मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगते. तर बघा, तुम्ही तर म्हणता ताक वळखा बरं का, पण दाजी कसं काय आहे ती. तर बघा, एक दिवस असं झालं की दाजींना कामाला जायचं होतं सकाळी सकाळी. मग माझा चालला होता स्वयंपाक, आता डबा द्यायचा आहे म्हटल्यावरती. बरं, डबा गडबडीने बनवला मी, काही एक दोन चपात्या झाल्या की लगेच दाजींचा मी डबा भरला. आता भरल्यावरती हे काय म्हणलं की मला डबा बाहेर आणून दे. बाहेर म्हणजे कुठं? तर किचनमधून हॉलमध्ये आणून दे आणि डबा पिशवीत भरून मला बाहेर आणून दे. तर मग मी काय म्हणलं त्यांना की अव माझा चपात्याचा हात आहे, कारण की मी चपात्या करतच होते ना. म्हणलं माझा पिठाचा हात आहे तर भरलेला आहे डबा, तुम्ही फक्त बॅगमध्ये टाकून घेऊन जा. आता ह्याच्यामध्ये माझं काय चुकलं का? तेवढा शब्द फक्त मी बोलले तर ह्यांनी तेवढंच ऐकलं, डायरेक्ट निघून गेले. तर कुठं? कामावरती. 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, माझं चाललंय आपला चपात्याचा स्वयंपाकाचा राडा. मी म्हणलं बाई हे का घरात येईना डबा न्यायला? बघते तर बाहेर जाऊन बघते तर हे कुठंच दिसेनात मला. बरं, बाहेर बाहेर जाऊन बघितलं, आपलं पार्किंगमध्ये जाऊन बघितलं तर पार्किंगमध्ये गाडी पण नाही. आता म्हणलं गेलं वाटतंय निघून. फक्त एकच शब्द बोलले बरं का की डबा तुम्ही बरा बॅगमध्ये आणि घेऊन जा, एवढा शब्द फक्त माझ्याकडून गेला. तेवढ्या शब्दावरती ह्या माणसाने काम गाठलं या. बरं, आता मला काय चैन आहे घरामध्ये, म्हणजे हे उपाशी गेल्यात ह्याचं नव्हतं वाईट वाटत, पण संध्याकाळी येऊन चांगलं माझा गामदार त्यांना ह्याचं टेन्शन आलेलं मला. आता करायचं तर काय करायचं? बरं, मी डोकं चालवलं आणि ह्यांना फोन केला. आता फोन केल्या केला माणूस काय लगेच फोन उचलतोय वे, हा कसा तरी उचलला. उचलल्यावरती माझ्या तोंडात शब्द पण नाही. तवाच ह्या माणसाने दोन चार शिव्या देऊन रिकामा झाला आता आणि फोन ठेवून दिला.
अजूनच टेन्शन वाढलं, आता करायचं तरी काय? मग मी पण हुशारपणा केला आणि डायरेक्ट ह्यांच्या ऑफिसमध्ये गेले डबा घेऊन. बरं, ऑफिसच्या बाहेर उभी राहिले, फोन करते, फोन करते, फोन, माणूस फोनच उचलना. आता आता डबा तरी कुणापाशी द्यायचा? आता सिक्युरिटी पशी डबा द्यावा तर हा माणूस घेतोय का नाही? म्हणजे मला ही चिंता की ती सिक्युरिटी देतोय का नाही आतमध्ये डबा नेऊन, ही पण काळजी. म्हणजे एवढं मेहनतीने मी इथून जीवाचा आटापिटा करून तिथं ऑफिसमध्ये गेली हा, आणि सिक्युरिटीने डबा जर नाही दिला तर संध्याकाळी परत बोलणंच खायला लागेल. असं ना तसं, म्हणजे एवढा आटापिटा करून असं ना तसं परत संध्याकाळी बोलणं खायला लागेल, ते काही चुकणार नाही. मग ते सिक्युरिटीला म्हणलं की त्यांना बोलवा म्हणून, त्यांचं नाव घेऊन म्हणलं त्यांना बोलवा म्हणून. मग त्या सिक्युरिटींनी आता आतमध्ये सिक्युरिटी गेल्यावरती ऑफिसमध्ये मग नवीला झाले, त्यांना यायलाच लागलं ना बाहेर. तर ते म्हणलं मला की ते सिक्युरिटी म्हणले डबा ठेवायचा असला तर ठेवा तुम्ही, मी देतो त्यांना. पण मी म्हणलं नाही, माझं काम आहे त्यांच्याकडून. मग ते त्यांना बोलावलं, बोलावल्यावरती मग आलं ते बाहेर ऑफिसमधून. बरं, बाहेर आल्यावरती जसं त्यांनी मला बघितलं आणि मी त्यांना बघितलं तर ते एवढं रागात होतं, जर त्यांच्या हातामध्ये बंदूक असती ना तर मला सहज एक दोन गोळ्या हाणल्या असत्या, असं माझ्याकडे बघत होतं ते. तडा तडा माझ्या जवळ आलं आणि जवळ आल्यावरती डायरेक्ट माझ्या हातातली डब्याची पिशवी हिसकावून घेतली. एखादा चोर कसा एखाद्या बाईच्या गळ्यातलं सोन्याचं मंगळसूत्र हिसकावून घेतो, तसं यांनी मायाकून पिशवी हिसकावून घेतली. आणि एक नाही दोन नाही, माया बरोबर काही शब्द देखील बोललं नाही, तर डायरेक्ट ऑफिसमध्ये गेलं. तर बघा दाजी एवढं चांगलं आहे आणि एवढ्या चांगल्या आवाज येतोय का तुम्हाला काहीतरी? ते शेजारी बांधकाम चालू आहे, त्या मिशनींचा लय आवाज येतो या, म्हणून व्हिडिओ काढता काढता मी स्टॉप व्हायला लागत आहे मला. म्हणजे मला असं वाटतंय की तो बाहेरचाच आवाज तुम्हाला येईल, मी काय बोलते ते तुम्हाला येणारच नाही ऐकायला. तर बघा मग दाजी एवढं तर चांगलं आहे. तर कसं आहे, ज्याच्या त्याच्या बायकोला ज्याच्या त्याच्या नवऱ्याची खूण माहिती असती या. वरून माणूस मस्त चांगलं देखणं दिसलं ना तरी आतमधून ते वेगळंच असतं या. आणि आपल्या माणसाची खोड आपल्यालाच माहिती असते या कशी काय आहे ती. कसं असतं या, काही वेळेस असं असतंय ना की काही गोष्टी बायकांनाच म्हणजे ऍडजस्ट करायला लागतात आणि समजून घ्यायला लागतात. आता ह्याच्यामध्ये माझी काही चुकी होती का? काहीच नव्हती चुकी. तरी पण ह्यांनी किती म्हणजे ह्यांना असं वाटलं की तुला दोन पावलावरती डबा देऊ शकली ना नाही सकाळी, आता कशी 2-4 किलोमीटरवरती डबा घेऊन आले. उलट यांना मनामध्ये आनंद पण वाटत असेल की मला किती त्रास झाला ह्याचा, त्यांना आनंद वाटला असेल. आता काय करायचं, कुठंतरी आपल्याला पण राग येतो या, म्हणजे मला पण राग येतो या, पण आपला गप गिळायचा राग. संसाराचा गाडा वडायचा आहे म्हणल्यावरती कुठंतरी काही गोष्टीचा राग आला तरी तो रागावरती पाणी फेकून आपलं गप पुढं चालत राहायचं. काय करायचं? तर दाजी बघा किती चांगलं आहे. तर एवढ्यातच तुम्हाला तर म्हणतात तुम्ही वळखलेला असणार आहे, हे तर काही छोटं मोठं आहे, पण अशा काही गोष्टी अशा आहेत ना की ते जर तुम्हाला सांगितल्या ना तर तुम्ही म्हणताल की Rupali Tai एवढं पण तुम्ही सहन करताय व्हय. आता सहन करताय म्हणजे सहन करायलाच लागतंय. माझ्या मते ना काही बायका काही नवऱ्याच्या काही गोष्टी अशा सहन पण करतात. तर या बघा अशा सर्किट माणसाबरोबर कसा मी संसार करत असेल की एवढीशी चुकी, एवढीशी म्हणजे ना मी तर कुठल्या चुकीत कधी गावतच नाही म्हणा, पण ते पण काय चुकी, त्यांची पण काय चुकी झालेली असली ना तरी त्या चुकीचा खापर माझ्यावरती कसं काय टाकायचं आणून ते दाजीला बरोबर माहिती आहे. हा हे काय आता उदाहरण तुम्हाला थोडक्यातच दिलेलं आहे की काय किती करामती माणूस आहे ती. दिसतंय असं नाहीये माणूस लय मोठं करामती आहे, लय पराक्रम केलेलं आहे त्यांनी, पण काय करायचं आता, सहन करायलाच लागतं या, कुणाला सांगणार, केलाय आपणच आपला पराक्रम, तर आता सहन पण आपल्यालाच करायला लागेल. कुणाला सांगायचं आता, कुणाला सांगत बसावं तर लोक काय म्हणतात की केलंयस तू मनाने, आता तुझं तुझं तू भोगत. तर आपण आपलंच भोगायचं. आता आपण आपल्या हाताने आपल्या पायावरती धोंडा मारलाय, तर आता आपण आपलंच रेटवायचं, हाय बरं आहे म्हणायचं आणि पुढं चालत राहायचं. तर बघा थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का.